नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर तुम्हाला आज आम्ही शेताकडे चाललो. तुम्हाला बघता हे बघा, दाखवतो बघा आमच्या शेताकडचा खतरनाक व्ह्यू. आणि खास करून हा व्हिडिओ फक्त शहरात राहणाऱ्यासाठी शहरात राहणाऱ्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे जास्तीत जास्त शहरात राहणाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना बी कळू द्या शेतकऱ्यांचे जीवन काय सुखी असते. लोकाला वाटते शेतात राहणारे लोक येडे गबाळ्यावानी राहतात, म्हणजे हे काय भंगरी आहेत का काय की भंगार आहे, त्यांना काय माहीत खेड्यामध्ये राहण्याचं इकडची मजा, शेताईनं मजा. हे बाय हे बाय हे शेंगा दाखव इकडे. हे बघा, पहिली गोष्ट आता या सीझनमध्ये या तुरीच्या शेंगा तुम्हाला खायला मिळतील जर शेतात राहिले तर, आणि सिटीत जर राहिले तर ह्या शेंगा तुम्हाला विकत घेऊन खायला मिळतील आणि त्या बी ताज्या नाही मिळणार. त्यामुळं मी शहर सोडून पूर्णपणे गावाकडे आलोय आणि गावाकडची मजा पूर्णपणे घेताना तुम्हाला दाखवतोय. हा, अशा प्रकारे तूर हा बघा, शेंगा एकदम ओके मध्ये झालेले आहेत. जर तुम्हाला ताज्या शेंगा खायसाठी पाहिजे असेल तर तुम्हाला खेड्यातच यावं लागेल, म्हणून म्हणतो. बघू शकता तुम्ही या साईडला मोसंब्याचा बाग आहे आणि पंधरा दिवसात ह्या मोसंब्या आपल्याला खायसाठी होणार आहेत. आम्ही तर खातो आणि तुम्हाला जर पाहिजे असेल, खायचे असेल तर आम्ही सांगा, तिकडे पण आणून देऊ घरपोच माल. तर बघा अजून समोर या तुम्हाला खूप काही दाखवतो. आणि ही बघा ही अद्रक, एक नंबरची अद्रक आहे. ही फक्त तुम्हाला विकत घ्यायला मिळेल सिटीमध्ये, पण इथं आम्ही शेतातली काढून ताजी ताजी अद्रक सकाळी चायमध्ये जेवणामध्ये टाकून खातो, एकदम ओके. हे आहे गावाकडचं वातावरण तुम्हाला वाटते. आणि खास करून शेतकऱ्याला तर माहीतच आहे, सर्व शेतकऱ्यांना तर माहीतच आहे शेतात काय वातावरण असते, पण हे फक्त सिटीत राहण्यासाठी व्हिडिओ आहे म्हणून मी एवढं बोलून सांगतो तुम्हाला. तर या पुढे तुम्हाला दाखवतो इकडचं पण वातावरण आहे. तुम्हाला माहीत असेल नसेल तुरीच्या शेंगा, जे की ज्याने की तुरीची डाळ तुम्हाला तिकडे खायला मिळते, जी तुम्ही किराणा दुकानातून घेऊन खाता ती बी एकदम डुप्लिकेट. हे असते ओरिजिनल, ओरिजिनल म्हणतात याला. म्हणून म्हणतो तुम्ही या एकदा शेतात या, शेताची मजा घ्या.
मग कपाशी आहे ती पण दाखवतो तुम्हाला.
कपाशीची एक वेचणी झालेली आहे बघा. तर आता दुसरी पण फुटेल लगेच. पाणी भरणं पण चालू आहे.
मित्रांनो तर बघू शकता ही आहे कपाशी. एक वेचणी करून आम्ही आता वाट बघतो दुसरी वेचणी फुटण्याची, कारण की शेतामध्ये जर तुम्ही काय मन लावून काम केलं तर एक नंबर असा पीक येऊन जाईल. म्हणून बघा ही आहे कपाशी. आम्ही तुम्हाला आम्हाला गव्हाला पाणी देण्यासाठी जायचंय तर म्हणून तुम्हाला तिकडं नेतोय बघा. आता
गहू पेरून झाले बघा, दहा बारा दिवस झाले. तर
बघू आपला गहू किती निघाला.
बघू कसं झालंय कसं नाही. त्याला एक वेळेस पाणी दिलं होतं, आता दुसरी वेळेस द्यायचंय. तर बघू. गव्हाला थोडं मोठं होईपर्यंत लवकर लवकरच पाणी द्यायला लागतं, तरच ते ओंबी छान पकडतं, नाहीतर थोडं बारीक ओंबी पकडते आणि गहू पण बारीक होतो. व्यवस्थित पाणी आणि व्यवस्थित सगळं खत वगैरे दिलं तर गहू छान येतो.
तर मित्रांनो बघा या वावरात काँग्रेस काँग्रेस खूप झालेलं आहे. हे आहे काँग्रेस. तुम्ही याला काय म्हणता माहित नाही, पण याला आम्ही काँग्रेस म्हणतो, काँग्रेस म्हणतो. तर बघा आमच्या गव्हाचं वावर दाखवतो. दहा बारा दिवस झालं गहू पेरून आणि गहू आता रानाच्या बाहेर निघाला का नाही ते तुम्हाला दाखवतो. हे बघा गहू आपला
फुटला फुटला.
आलाय बघा जमिनीच्या बाहेर. दहा बारा दिवस झालं, एक वेळेस पाणी दिलं तर असा दहा बारा दिवसात असा गहू होतो तयार. आणि पूर्ण तीन महिन्यामध्ये तुम्हाला एक नंबर गहू खायला भेटेल. तुम्ही जे तिकडे विकत घेऊन खाता ते आम्ही इथं शेतामध्ये पिकवतो बघा असल्या प्रकारे. आणि ही आहे आपली विहीर. ही बघा विहीर, विहिरीचं पाणी या गव्हाला सोडतो. तर मित्रांनो सांगा कसं आहे वातावरण गावाकडचं, आहे का नाही नंबर एक? मी पण सिटीत राहिलो खूप दिवस, काही दिवस, पण तिथं काय मन लागणार. चला म्हणलं आपलं गावच बरं. गावा एवढं सुख तुम्हाला कुठं मिळणार नाही, म्हणून शेवटी गावातच आलोय. <clears throat> सिटीमध्ये दमदाटीच्या वातावरणामध्ये राहण्यापेक्षा आपल्या गावाकडच्या एकदम चांगल्या वातावरणात राहिलेलं पुरवते म्हणून आलो गावाकडे. बघू शकता आता गावाकडे येणे आणि शेती करणे बस एवढं. तर मित्रांनो ठीक आहे, आता आम्हाला काम करायचा वेळ बाकी थोडा त्या साईडला पाणी राहिलं, पाणी घेतो भरून आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, बाय.